जोरदार पावसाचा पुन्हा एकदा लोकल सेवेवर परिणाम झाला. यामध्ये हार्बर, ट्रान्स हार्बर या ज्या लोकल ट्रेन्स आहेत त्या 20 ते 25 मिनिटं सध्या उशिरानं धावत आहेत, तर मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वे सुद्धा 10 ते 15 मिनिटं उशिरानं आहेत. त्यामुळे आता लोकल स्थानकांवर प्रवाशांची चांगलीच गर्दी झालेली आहे. आपण पाहतोय सध्या मुंबईमध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि त्या पावसाचा हा परिणाम थेट लोकल सेवेवर आता पुन्हा एकदा झालाय. आज खरं तर आठवड्याचा पहिला दिवस आहे, सोमवार आहे. आपल्या आपल्या कामावर जाणाऱ्यांची मोठी गर्दी होत असते आणि त्यामुळे मुंबईकरांना या लोकल उशिरानं धावण्याचा याला फटका बसतोय. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सिद्धेश म्हात्रे यांच्याकडून. सिद्धेश, काय सांगाल, लोकल उशिरानं धावल्यामुळे मोठी गर्दी स्टेशन्सवर झाली आहे, काय सध्याची परिस्थिती?
एकूणच सकाळपासून मुसळधार पाऊस संपूर्ण नवी मुंबई परिसरात पडत आहे आणि त्याचमुळे हार्बर लाईन आणि ट्रान्स हार्बर लाईन वरतील जे रेल्वे आहेत त्याच्यावरती याचा परिणाम झाल्याचं पाहायला मिळत आहे.
हम्म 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 हम्म
लोकल जे आहेत ते 20 ते 25 मिनिटं उशिराने धावत आहेत आणि त्याचमुळे जे सकाळी कामाला जाणारे चाकरमानी आहेत त्यांना नाहक त्रास जो आहे तो सहन करावा लागत आहे.
हम्म हम्म
काल देखील अशाच प्रकारे मुसळधार पावसामुळे सर्व चाकरमान्यांची दाणादाण उडाली होती, रेल्वे उशिराने धावत होते आणि आजही तशाच प्रकारची परिस्थिती जी आहे ती पाहायला मिळत आहे.
हम्म हम्म
आणि मोठ्या प्रमाणावरती जे चाकरमानी आता कामाला निघतात आणि त्याच दरम्यान रेल्वेचा लोकल सेवेचा पूर्णतः खोळंबा उडाल्याने नागरिकांना मोठ्या प्रमाणावरती त्रास सहन करावा लागत आहे.
हम्म अगदी नक्कीच, धन्यवाद सिद्धेश दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.